डॉक्टर मौलाना आझाद अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या वतीनं सोलापुरात अल्पसंख्याक निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या अल्पसंख्याक निर्धार मेळाव्यात अल्पसंख्याक समाजाच्या विविध समस्यांविषयी तसंच येणाऱ्या अडचणींना कसं सामोरं जायचं यावर मार्गदर्शन करण्यात आलं. अल्पसंख्याक शाळांमधील पदभरती 100% करणं, पवित्र पोर्टलच्या नावाखाली अल्पसंख्याक शाळांमध्ये इतर समाजाच्या उमेदवारांना भरती करण्यात आलं ते रद्द करणं, अल्पसंख्याकांना शिक्षणात 5% आरक्षण मिळणं, येत्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा शिरकाव करण्यात आला तो वगळणं, 7 वर्षे पूर्ण झाल्यानंतरच 8व्या वर्षात इयत्ता पहिलीला प्रवेश द्यावा ही अट रद्द करावी, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी रुपयांचा निधी द्यावा, या आणि इतर विविध समस्यांवर तोडगा काढून निर्णय घेणं गरजेचं आहे असं MD Shaikh यांनी सांगितलं. या निर्धार मेळाव्याला डॉक्टर अखलाक वडवान, MA Pangal हायस्कूलचे चेअरमन नजीर शेख, बशीर बागवान, मुश्ताक कानकुर्ती, आस्थापुरे, बशीर शेख, बशीर इंडिकर, डॉक्टर बागवान यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फहीम बडेघर यांनी केलं, तर आभार रिजवान करजगी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुदस्सर शेख, रियाज शेख, इरफान शेख, गौस शेख, रमजान चिंचोळकर, आरेफा शेख, रिजवाना बेलीफ, शबनम आवटी आदींनी परिश्रम घेतले.